सर्वप्रथम आम्ही नोकरी करत होतो चटाई कंपनीमध्ये आणि तेही काही कचरा, काही वेस्टेज याच्यापासून बनवत होते, परंतु ते संपूर्ण कचऱ्यापासून बनवत नव्हते. आता ह्या कचऱ्याचं स्वरूप फार वाढलं आहे, कचरा फार वाढला आहे. तर तिथं नोकरी केल्यानंतर कचऱ्यापासून रिसायकलिंग होते एवढं माहिती होती प्रक्रिया, परंतु कचरा डेपोवर जाऊन आणि कचऱ्याची जी तुलना बघितली तर ती खूप मोठी होती आणि कचरा हा खूप फ्रीमध्ये भेटतो. कचरा रोड वेस्ट हा जो आहे तो फ्रीमध्ये भेटतो. त्याच्यापासून चांगलं चांगलं कचऱ्याचं संकलित वेगळं वेगळं केलं आणि तिथून खूप सुंदर मॅट बनल्या. आणि त्या संकल्पना आम्ही ही जोपासली की त्याच्यात कलरिंग काही थोडंसं चांगलं वॉशिंग करून मटेरियल स्वच्छ धुवून त्याला बनवल्यानंतर त्याची जी मार्केटला लागणारी खूपसुरती आहे किंवा आकर्षकपणा आहे तो काही कलर्स पिगमेंट मध्ये बनवून आकर्षक कलर कॉम्बिनेशन करून त्याला चांगली डिमांड मिळाली आणि त्याच मॅट आम्ही एक्सपोर्ट पण करायला लागलो. अशी संकल्पना याच्यातून लक्षात आली की हा प्लास्टिक कचरा आहे आणि याच्यावर रिसायकल होतं एवढं माहीत होतं, परंतु त्याची कशी करायची तर त्याच्यासाठी आम्ही वर्षानुवर्ष 1-2 वर्ष त्याच्यामध्ये खास दिले आणि त्या कचऱ्यापासूनच आम्ही जास्तीत जास्त आज प्रोडक्ट बनवतो आहे. कारण प्लास्टिक कचरा असा आहे की त्याला वेस्ट होत नाही, तो वारंवार रिसायकल होतो. त्यामुळं त्या कचऱ्याकडेच आम्ही जास्त बघितलं, त्याच्यामुळं आम्हाला 2 रुपये जास्तही मिळतात, प्रॉफिटही चांगला मिळतो. कारण हा रोडवर पडलेला जो कचरा आहे, जे लोक कचरा वेचतात त्यांनाही मानधन चांगलं मिळतं आणि आम्हालाही तो त्यांना फ्री भेटल्यामुळं तेही आम्हाला थोडं व्यवस्थित वाजवी रेटमध्ये देतात आणि मग आम्ही त्याच्यावर चांगली प्रक्रिया करून घेतो, जेणेकरून कुठेही डस्टिंग वगैरे काही येत नाही. आणि या सगळ्या मशिनरी हिटिंग वगैरे त्याची सगळी प्रक्रिया करून त्याच्या सुंदर अशा जाडीच्या चटाया आम्ही बनवतो. व्हेरायटी जवळपास 25 ते 30 व्हेरायटी आहेत. अमेरिकेपासून तर आफ्रिकन कंट्रीपर्यंत हा माल पाठवला जातो. आज एक्सपोर्टचाच आमचा टर्नओव्हर 20 ते 25 करोड रुपये आहेत आणि डोमेस्टिकमध्ये हा मोठे मोठे सभा असतात किंवा जसं बागेश्वर धाम जसे कार्यक्रम होतात, मोठ्या मोठ्या सभा आणि बरेचसे लग्नकार्य होतात, त्याच्यामध्ये याचा चांगला यूज होतो. जेवणाला बसण्यासाठी पण पट्ट्या बनतात. असे भरपूर प्रोडक्ट आहे की हे 25 ते 30 प्रोडक्ट आहे तर ते आपल्या उपयोगात, बहुउपयोगात येतात, रोजच्या उपयोगात येतात. आणि छोट्या छोट्या मॅट आहे, पिकनिक मॅट आहेत, जसं मॉलमध्ये पण आम्ही विक्री करतो पिकनिक मॅटला.
भविष्याचं समोरचं विजन हेच आहे की जास्तीत जास्त रोड वेस्ट कचऱ्यापासून किती सुंदर ते सुंदर मॅट्स बनवून प्रोव्हाइड करता येईल, त्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू आणि पर्यावरण जास्त खराब होणार नाही याची काळजी याच्यातून होईल. कारण आजच्या तारखेला आम्ही जवळपास 300 टन कचऱ्यापासूनच हे निर्मित करतो आहे आणि अमेरिकेसारख्या प्रगत देशात आम्ही एक्सपोर्ट चटई जेव्हा करतो तर 30% आम्ही फक्त चांगलं मटेरियल घेतो, 70% मटेरियल आम्ही फक्त आणि फक्त रोड वेस्ट कचऱ्यापासूनच बनलेलं टाकतो. कारण त्याला स्ट्रेंथ येण्यासाठी 30% मटेरियल आम्हाला हे यूज करावं लागतं, परंतु 70% कचरा हा आपल्या भारतातून बाहेरच्या देशात आम्ही पाठवतो एक नवीन प्रोडक्ट बनवून आणि त्याच्यातून लेबरला पण भरपूर काम मिळतं. आज आमच्या इंडस्ट्रीजमध्ये 300 ते 400 लोक, महिला आणि माणसं मिळून काम करतात आणि तिन्ही शिफ्टमध्ये काम करतात.